तुला गाण्याची आवड आहे तर, लेखक म्हणतात तेथे, तुला गाण्याची आवड आहे तर माझ्यापेक्षा माझ्या वडिलांना मी शिकलेलं फार आवडेल. कोण म्हणतंय? शिरीष. कोणाला म्हणतंय? तर आपल्या गुरुजींना, म्हणजेच लेखकाला. माझ्यापेक्षा माझ्या वडिलांना मी शिकलेलं फार आवडेल. मी शिकलेलं मला तर आवडेलच, पण मी शिकतोय हे पाहून, हे ऐकून माझ्या वडिलांना देखील फार आनंद होईल. त्यांना माझ्यापेक्षा मी शिकलेलं फार आवडेल. कोण? शिरीष. कोणाला आवडेल? तर त्यांच्या त्याच्या वडिलांना. त्याच्या चमत्कारिक उत्तराचे मला नवल वाटू लागले. त्याच्या या उत्तराचे लेखकाला नवल वाटायला लागलं होतं व थोडासा रागही आला होता. लेखकाला या उत्तराचे नवल तर वाटलेच, पण राग देखील येत होता. थोडा वेळ थांबून पुढे म्हणाला. कोण थोडा वेळ थांबून पुढे म्हणाला? तर शिरीष. काय म्हटला? मी आपल्याकडे शिकायला येईल. मी आपल्याकडे शिकायला येईल, पण माझी एक अट आहे. म्हणजे शिरीष म्हणतोय आपल्या गुरुजींना, मी तुमच्याकडे शिकायला येणार, पण माझी मात्र एक अट आहे. काय अट आहे ती पाहू, की रोज माझ्याबरोबर माझे वडील पण येतील. मी तर शिकायला येईलच, पण माझ्याबरोबर देखील माझे वडील येतील, तेही रोज. व शिकवणी चालू असताना वर्गातच बसतील. जेव्हा तुम्ही मला शिकवाल तेव्हा मात्र माझे वडील माझ्या शेजारी असतील, वर्गातच असतील. आता मात्र मला राग आला. आता मात्र लेखकाला खूप राग आलाय. मी जाणीवपूर्वक हसत राहिलो. मी मुद्दाम, जाणीवपूर्वक मुद्दाम हसत राहिलो. मान्य. कोण म्हणतंय? लेखक म्हणतोय. कुणाला? शिरीषला. मान्य, तुझ्या अटी एकदम मान्य. लेखक काहीही म्हणण्यासाठी उत्सुक असे नाहीत, कारण त्यांना नवल देखील वाटते आणि राग देखील येतोय आणि त्याची ही अट ऐकल्यानंतर त्यांना तर फारच राग आलाय. त्यामुळे लेखक म्हणतात ते, मान्य, तुझी अट जी आहे ती मला मान्य आहे, पण पण काय म्हणतात लेखक? पण त्यासाठी तुला मला महिना पन्नास रुपये द्यावे लागतील. काय म्हणतात ते? तुला महिना पन्नास रुपये फी द्यावी लागेल. आता यानंतर चौथ्या पॅरेग्राफमध्ये काय आहे गमतीशीर ते पाहूया.